AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
कॅबिनेटमध्ये माननीय मुख्यमंत्रीजी आणि छगन भुजबळजी यांनी चर्चा केली आहे. मी आताही त्यांच्याही चर्चा करतो आहे. मागच्याही काळापासून शिवभोजन शिवभोजन थाळीचे पैसे प्रलंबित आहे. काही ठिकाणी चार महिन्यापासून आहे, काही ठिकाणी सहा महिन्यापासून आहे. मी आजच माननीय मुख्यमंत्री महोदयाशी आणि आत्ताच भुजबळ साहेबांशी मी चर्चा करतो आहे. मला वाटतं की लवकरात लवकर यांना पैसे मिळतील याचा पुढाकार मी घेईल, कारण मला आज या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये संतप्त भावना या शिवभोजन थाळीच्या आमच्या लाडक्या बहिणींच्या आहे, मोठ्या प्रमाणात आक्रोश आहे, काही लोकांनी कर्ज काढलेलं आहे. तर निश्चितपणे शासनाने लवकरात लवकर यांना त्यांच्या कामाचे पैसे दिले पाहिजे, शिवभोजन थाळीचे पैसे दिले पाहिजे, याकरता मी स्वतः फॉलोअप करतो.
पण महाराष्ट्रभर ही समस्या आहे. सरकार काही एक वेगळी रक्कम काढून तोडगा काढण्याची तयारी आहे, कारण गरीब महिला आहे या सगळ्या.
मला हे माहिती आहे की त्यांनी मोठ्या प्रमाणावर कर्ज काढून शिवभोजन थाळी चालवलेली आहे. मागच्याही पंधरा दिवसापूर्वी मला यांचं निवेदन दिलं होतं, आमच्या सर्व बहिणी आल्या होत्या. पण मी निश्चितपणे आजच आजच माननीय मुख्यमंत्री महोदयाची आणि माननीय छगन भुजबळ साहेबांची चर्चा करून यामध्ये मार्ग काढण्याचा प्रयत्न करेल, कारण त्यांच्या भावना संतप्त आणि बरोबर आहे. पाच सहा महिन्यापासून त्यांना पगार मिळाला नाही. पण काही लोकांनी तर असं, मी सर्वांचं ऐकत असताना मी सर्वांचं ऐकत असताना सर्वांचे निवेदन घेत असताना काही लोकांनी जास्त आक्रोश तयार केला. मला वाटतं जर मी ऐकतो आहे, जर मी चर्चा करतो आहे, त्यावेळी मात्र थोडा जास्तीच पद्धतीने आंदोलनात पवित्रा घेतला आहे. मी पोलिसांना सांगितलं आहे त्यांच्यावर कुठली कारवाई करू नका, पण शिवभोजन थाळीचे पैसे नक्की मिळवून देणार आहे.
भाऊ, या महिलांचं असं म्हणणं आहे की हा उपक्रम सुरू ठेवणं खूप अवघड आहे, कारण की दहा महिने झाले तर कर्ज काढू काढून सध्या हा उपक्रम चालू ठेवला जात आहे.
दहा महिने झाले, दहा दहा महिने झालेले आहे, केंद्र चालवणं शक्य होणार नाही. केंद्र चालवणं शक्य होणार नाही म्हणतात आता.
बरोबर आहे, नऊ महिने झाले त्यांचे, सहा महिने झाले त्यांचे पैसे नाही आहे, त्यांना कसं काय अफोर्डेबल होणार आहे? त्यामुळे त्यांनी सरकारकरता काम केलं आहे, सरकारी योजनेकरता काम केलं आहे, त्यांचे पैसे मिळालेच पाहिजे या भावनेची मी आहे. मी मुख्यमंत्र्याशी आणि अन्न पुरवठा मंत्र्याशी आज बोलेल आणि त्यांच्या सौर तीव्र भावना मी आजच भुजबळ साहेबांशी आता बोललो, ते एका डॅशवर भाषण देत आहे, त्यांचं भाषण संपलं की माननीय भुजबळ साहेबांशी बोलून येणाऱ्या कॅबिनेटमध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा विषय मी मांडेल आणि निश्चितपणे लवकरात लवकर त्यांना कसा पैसा.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.